एक 5 ते 7 मिनिट तुम्ही शांत बसा थोडंसं. डोळे बंद करा. शांत वाटतंय. शांत वाटतंय. पूर्ण बंद डोळे लागले. डोळे घट्ट बंद आहेत. डोळे घट्ट बंद आहेत. घट्ट बंद आहेत. शांत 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 झोप लागते. दोन हाताने सरळ थांबा. सरळ थांबायला. शांत झोप लागते. हळू सरळ खाली जातो. तुम्ही सरळ थांबा, सरळ थांबा, खाली जात नाही तो. सरळ थांबताय. डोळे घट्ट बंद आहेत, डोळे घट्ट बंद आहेत. चार झोप लागते. खाली जातो, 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 खाली जातो. शांत झोप लागते, शांत झोप लागते, शांत झोप लागते, शांत झोप लागते. डोळे घट्ट बंद आहेत. गाढ झोप लागलेली आहे. शांत. हे संमोहन आहे बरं का. त्याला उठवतोय नंतर. शांत झोप लागते आहे, शांत झोप लागते आहे, शांत झोप लागते आहे. शांत झोप लागते आहे, शांत झोप लागते आहे, शांत झोप लागते आहे, शांत झोप लागते आहे. थोडंसं बस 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 बस. खाली बसणार नाही. सरळ बसला, सरळ बसला, सरळ बसला, सरळ बसला. डोळे घट्ट बंद आहेत, घट्ट बंद आहेत, घट्ट बंद आहेत. तुमची सहनशक्ती प्रचंड वाढलेली आहे, प्रचंड सहनशक्ती वाढलेली आहे. शांत वाटते. तुम्ही खूप धाडशी आहात, खूप धाडशी आहात, खूप धाडशी आहात. एक, इथं त्वचेला तुमच्या वेदना जाणवत नाही. दोन, तीन, हात गंभीर झालेला आहे, वेदना अजिबात जाणवत नाही. तुम्ही खूप धाडशी आहात, खूप धाडशी आहात, खूप धाडशी आहात, खूप धाडशी आहात. हसताय तुम्ही, हसताय, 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 हसताय. खूप धाडशी आहात, प्रचंड ताकद. नाव काय तुमचं? गौरी. गौरी, तुम्ही ताकदवान आहात, ताकदवान आहात. हाताला घाम येत नाही, अजिबात हाताला घाम येत नाही आहे. खूप ताकदवान आहात. हात कडक होतोय, तुमचा हात वाकत नाही. दोन व्यक्ती हात तुमचा वाकवते, तुमची ताकद वाढते माझ्यापेक्षा. हात कोपऱ्यातून वाकत नाही, तुम्ही ताकदवान आहात. 1, 2, 3, अजिबात वाकत नाही हात. अजून कडक, अजून कडक, अजून कडक, अजून कडक, अजिबात वाकू देत नाही, अजून कडक. आता दोन व्यक्ती तुमचा हात वाकवणार आहेत, तुमची ताकद वाढते, खूप धाडशी आहात तुम्ही. 1, 3 देखील हात वाकत नाही अजिबात. 2, 3, एकदम कडक, एकदम कडक, अजिबात वाकू देत नाही, अजिबात वाकू देत नाही. सर्व वाकू. आता दोन व्यक्ती हात वाकवणार आहे तुमचं. 1, 2, 3, अजिबात वाकत नाही, एकदम कडक, एकदम कडक, एकदम कडक, एकदम कडक, एकदम कडक. खूप हलकं वाटतंय. जे खाली झोपलेले आहेत आणखी गाढ झोप लागेल, अजून गाढ झोप लागेल, अजून गाढ झोप लागेल. तुम्ही शांत बसला आहात. असं त्याला उठवतोय मी इकडं, मुद्दाम इकडे घेतो त्याला. तुमचं शांत वाटतंय, डोळे घट्ट बंद आहे. तुमच्या समोर साक्षात विद्येची देवता सरस्वतीची प्रतिमा दिसते. डोळे घट्ट बंद आहे. सांगा विचार करताय कोणी फक्त अभ्यासाचा विचार करताय, बाकी काही करताय नाही, फक्त अभ्यासाचा. तुमच्या शरीरातला आज्ञाचक्र जागृत झालेलं आहे. सरसिंग दिसते तुझ्या हातात विचार आणि तुम्ही अभ्यासाचा विचार करताय, अभ्यासाचा विचार करताय. डोळे घट्ट बंद आहेत, डोळे घट्ट बंद आहेत, घट्ट बंद आहेत, घट्ट बंद आहेत, घट्ट बंद आहेत. शांत वाटतंय, एकदम शांत वाटतंय, शांत वाटतंय, शांत वाटतंय, एकदम शांत वाटतंय, शांत वाटतंय. म्हणजे रामायणामध्ये एकदम चिडचिडा मुलगा आला, म्हणजे मला अजून थोडंसं सोपं जायला दाखवायला. डोळे घट्ट बंद आहेत. नाव काय तुझं? यश. यश, तुझ्या अंगात ताकद आहे प्रचंड. तुला दोन व्यक्ती उचलायचा प्रयत्न करते, यश तू उचलला जात नाहीस. तू जमिनीला घट्ट चिटकून बसलेला आहेस, अजिबात उचलला जात नाहीस, अजिबात उचलला जात नाहीस. एकदम घट्ट, अजिबात उचलला जात नाहीस, एकदम घट्ट घट्ट चिटकतो जमिनीला, अजिबात उचलला जात नाहीस. अजून कडक, अजून कडक, अजून कडक, अजून कडक. आत्ता मी 3 मिनिटे की अंग हलका असेल, सहज उचलला जाईल. सर आणखी एक जण या ना, दोघाला उचलला जाते का बघूयात आपण. याच्या खांद्याला धरायचं आणि तुझ्या पायाला धरायचं, त्या झोपायला सांगतो. यश, तुझं शरीर हलका आहे, सहज उचलला जातो, सहज उचलला जातोस. हलका, डोळे घट्ट बंद आहेत. हलका आहे का बघ, हलका आहे, हलका आहे ना? हां, झोपा पाहिजे. हे बघ यश, आता तुझी ताकद वाढते आहे. तुला दोन व्यक्ती उचलते पण तू उचलला जात नाही, जमिनीला घट्ट चिटकून बसला. 1 2 3, अजिबात उचलला जात नाही. एकदम कडक, एकदम कडक, एकदम कडक, एकदम कडक, एकदम कडक. उचला सर, ताकद लावा. एकदम कडक, एकदम कडक, एकदम कडक, एकदम कडक. यश, तुझं शरीर कडक आहे, एकदम कडक आहे, एकदम कडक आहे. तू उचलला जात नाही, उचलला जात नाही. अजून वर, अजून वर, अजून वर. लाकडासारखा कडक आहे, एकदम लाकडासारखा कडक, एकदम कडक. अजिबात खाली जात नाही. एकदम कडक, एकदम कडक, अजिबात खाली जात नाही. एकदम कडक, एकदम कडक. ही ताकद बघा. हा, आता आणखीन ह्याच्यापेक्षा थोडी ताकद जास्त बघा. यश, ताकद नाही, तुम्हाला नंतर खुर्चीवर थांब, खुर्चीवर थांब, चप्पल काढ पाय.
त्याला नाही बोलवायला पाहिजे होस.
हा उभा राहा, खुर्चीवर उभा राहा, उभा राहा. हे बघा आता यशची ताकद किती आहे. माझी ताकद नाही, यशची ताकद आहे, अंतर्मन ताकद आहे. यश अजून कडक, 1 2 3, अजिबात खाली जात नाहीस, अजून वर येतोस, वर सर खुर्ची जरा, अजून वर येतोस, वर येतोस, वर येतोस, वर येतोस, वर येतोस, वर येतोस, वर येतोस. इथे ये पोटावर, ये पोटावर, ये पटकन, ये रे पटकन. अजिबात वर खाली जात नाहीस, एकदम वर, एकदम वर, ये पाठीमागं, ये पाठीमागं. ही ताकद यशची आहे, माझी नाही. यश खूप बरं वाटतंय तुला, खूप बरं वाटतंय, खूप हलकं, खूप हलकं, खूप हलकं. आता तुला उठवतोय आम्ही, सहज उचलला जाशील, सहज उचलला जाशील. वाटत हलका आहेस, डोळे बंद आहेत, डोळे बंद आहेत, डोळे बंद आहेत. खाली बसलो असतो खुर्चीवर. यश तुझ्या समोर साक्षात विद्येची देवता सरस्वती दिसते तुला. तुझ्या हात जोडून नमस्कार कर, समोर सरस्वती आहे. पुढं कागद पेन द्या. हे लिहिण्यासाठी. यश कितीला आहेस तू? 10वीला आहेस. आत्ता साक्षात विद्येची देवता हा प्रयोग मला ह्यांच्यावर घ्यायचा होता खरं तर, पण आता योगायोग परत त्यांना करण्यापेक्षा ह्यांच्यावर घेऊन टाकूया. कोणावरही घेता येतो मला, पण थोडा वेळ लागतो थोडासा. ही कुठलीही मंत्रशक्ती नाही आहे, कुठलंही तंत्र नाही आहे, पूर्ण विज्ञान आहे. फक्त ह्याचं आज्ञाचक्र जागृत करता यायला पाहिजे. यश तुझ्या समोर साक्षात विद्येची देवता सरस्वती आहे आणि ती म्हणजे ती तुला बोलेल, ती बोलेल. 1 2 3, तिच्याशी बोलायचं आहे. तुझ्या हातात वही पेन आहे, वही पेन आहे आणि जे प्रश्न कुठले येत आहेत का VIP प्रश्न, ते विचाराने लिहून काढायला सुरुवात कर. बोल तिच्याशी, सांग आणि ती विचार, ती बोलते, प्रश्न तुला आठवतात ते लिहित प्रश्न छानपैकी लिहून टाकू, लिहायला सुरुवात कर. जरा प्रयत्न कर त्याला. आता एका ओळीवर दुसरी ओळ येऊ देऊ नकोस. पॅरेग्राफ एका ओळीवर दुसरी ओळ येऊ देऊ नकोस. लिही फास्ट फास्ट, वेळ कमी आहे.
बस बस बस, कारण मला बराच वेळ लागतो. याच्यात 3 तासाचा कार्यक्रम आहे हा. तरी थोडासा पाठ चालेल थोडासा हे आहे.
खरा रंग काय आहे?
अभ्यासाला आहे हा
सूर्याचा खरा रंग काय आहे असं लिहिलंय त्याने. आणि दुसरं, का धरतीचा विनाश होणार आहे असं लिहिलंय.
त्याला असेल, अभ्यासाला आहे, अभ्यासाला रिलेटेड आहे ना, वाचली असेल ते नाही नाही नाही, ते अभ्यासा रिलेटेड कुठेतरी वाचलं असेल तुम्ही, वाचलं असेल तर ते लिहितो.
सूर्याचा खरा रंग आहे.
आपण ह्याला जागा करूया थोडंसं. यश, तुझ्या पोटावर कोणी थांबलंच नाही आहे, कोणी थांबलं नाही आहे. विशेष म्हणजे डोळे बंद आहेत त्याचे. तुझ्या पोटावर कोणी थांबलं का रे? नाही ना? उठून थांब, उठून थांब, उठून थांब, उठून थांब, उठून थांब, उठून थांब. हे बघ यश, तू एकटा आहेस, कोणी तुला दिसत नाही आहे, कोणी दिसत नाही आहे. 3 मिनिटं डोळे उघडून बघ. वर्गात तू एकटा आहेस, कार्यक्रम संपलेला आहे, पण तू एकटा आहेस, बाकी कोणी नाही आहे. डोळे उघडून बघ. एक थोडासा हा प्रयोग थोडासा अवघड आहे, तरी प्रयत्न करतोय. 2 3, डोळे उघडून बघ, कोणी नाही येतं वर्गात, कोणी नाही येतं, कोणी नाही. आणि तुला कुणाचाच आवाज ऐकायला येत नाही आहे. शांत वाटतंय, एकदम शांत वाटतंय ना, कोणी नाही येतं. ओरडा ना, कोणी नाही इथं, कोणी नाही, आपण दोघंच आहोत इथं, कोणी नाही, तुला कुणाचाच आवाज ऐकायला. अरे ओरडा की, अजिबात आवाज ऐकायला येत नाही तुला. खूप शांत वाटतंय. तुझ्या हातात फक्त पुस्तक आहे, फक्त तुझ्या हातात पुस्तक आहे, तू वाचतोस, वाचन करतोस, वाचन करतोस, हातात पुस्तक आहे तुझ्या, बघ इथं हातात पुस्तक दिसतंय तुला, दुसरं काही दिसत नाही, फक्त पुस्तक दिसतंय तुला, फक्त पुस्तक दिसतंय. डोळे बंद कर. अहो तुम्हाला ओरडायला सांगतो, तू ओरडत नाही तुम्ही, जरा हाक मारा ना. म्हणजे सर समोर असल्यामुळे तुम्ही ओरडत नाही का? ठीक आहे, मला फक्त दाखवायचं होतं. अजिबात ऐकायला येत नाही तर ह्याची प्रक्रिया मी तुम्हाला सांगतो नंतर. यश, तुला सरस्वती दिसली होती, तू लिहिलास, तुझ्या पोटावर कोणी थांबलं नाही आहे, तुला जागा करतो या अवस्थेतला, जागा करतो, जागा करतो. 1 2 3 डोळे वाटते. हां चला अंकल.